नाशिकच्या एका कार्यक्रमात chhagan bhujbal यांनी दिलेली तीव्र प्रतिक्रिया महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकते. भुजबळांनी आपल्या मनातील वेदना आणि रोष स्पष्ट करत काही मोठे प्रश्न उपस्थित केलेत. भुजबळांचं खदखदणारं शल्य. गेल्या दोन दिवसांपासून मनाला लागलेली अवहेलना भुजबळांच्या शब्दातून आज उघड झाली. त्यांनी स्पष्ट केलं की मंत्रिपदाची हाव मला कधीच नव्हती, जर ती असती तर सतरा नोव्हेंबरला राजीनामा दिलाच नसता. त्यांच्या बोलण्याचा रोख स्पष्ट होता. नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवारांवर त्यांच्यामार्फत टीका करण्यात आली. मराठा आरक्षणाला कधीच विरोध नाही. भुजबळांनी या कार्यक्रमात पुन्हा सांगितलं की त्यांनी मराठा आरक्षणाला कधीच विरोध केला नाही, पण ओबीसी समाजाच्या एकजुटीचा त्यांनी एल्गार पुकारत मोठं विधान केलं. शेवटच्या श्वासापर्यंत मागासवर्गीयांसाठी लढत राहणार. डावलण्याची सल. या कार्यक्रमादरम्यान भुजबळांनी काही महत्वाचे खुलासे केले, ज्यामध्ये दोन वेळा राज्यसभेची उमेदवारी जी त्यांच्यासाठी टाळली गेली, राज्यसभेऐवजी त्यांना विधानसभा लढवण्यास सांगण्यात आलं. तसंच त्यांच्या म्हणण्यानुसार पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांनी त्यांना नाशिक लोकसभेसाठी तयार राहण्यास सांगितलं होतं. मात्र चार आठवडे उलटूनही कोणताही निरोप न आल्यामुळे त्यांनी स्वतःचं नाव मागे घेतलं होतं. भुजबळांनी आपल्या राजकीय प्रवासाचं स्मरण करून दिलं. विरोधी पक्षात बसणं असो किंवा मंत्रिपद मिळणं न मिळणं असो, त्यांचं लक्ष समाजासाठी लढण्यावर आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं. याच कार्यक्रमादरम्यान भुजबळांनी एक गंभीर इशाराही दिला. ओबीसी समाजाच्या पाठिंब्याशिवाय कोणतंही सरकार स्थिर राहू शकत नाही. ओबीसी समाजाची एकजूट महायुतीसाठी निर्णायक ठरू शकते. त्यांच्या रोषामुळे महायुतीला मोठं राजकीय नुकसान होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. भुजबळांचा सवाल स्पष्ट आहे, ओबीसी समाजासाठी लढणाऱ्या नेत्यांना डावलून महायुती किती काळ टिकेल? मात्र तुमच्या मते भुजबळांच्या या प्रतिक्रिया महायुतीच्या भविष्यासाठी काय अर्थ ठरतील? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच अधिक अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.